काय करायली ग तू?
अहो आई साहेब, काय मनी प्लांटचं मी काय करायला लागले बघा. हे काय ओळखलं का तुम्ही?
कशाच आहे?
ते माळवं ठेवायचं असतं बघा.
हां.
ते तुटलेलं बाहेर होतं.
हम्म.
ते आणून त्याचं असं ह्याच्यावरला असं मनी प्लांट हे करायचंय, सोडायचंय.
हम्म, चांगलं दिसतंय की अगं.
आणि हे ताराचं केलंय.
हम्म, छान केलंय ती बी.
हे असलं ऑनलाईन पण मिळतंय बरं का, वेगवेगळ्या आकाराचं.
हम्म.
पण मी घरीच असा देसी जुगाड केलाय.
हां, हाय ते आपलं चांगलं आहे.
छान वाटायला का?
चांगलं दिसतंय, लय चांगलं दिसतंय.
हम्म.
भारी दिसतंय लय. तीन झाली आता, ती पण चांगलं ब- चढवलंय, ती दुसरं आहे ती. ही पण छोटी कुंडी चांगली झाली.
हा. हे तुम्हीच करून दिले की. ह्याचं जरा दोन्हीचं वेगळं करा म्हणलं.
हां, ती चांगलं उपयोगाला आलं ती बी. माळवं ठेवायचं तुटलेलं होतं. एक बाजू आणि का असेल की त्याची.
हाय की.
हम्म.
त्याचं पण करायचं काय?
दुसऱ्या कुंडीत करूया आता, कुठं कुंडी शिल्लक आहेत.
हां.
छान झाले, छान. घे करून मग.
हां.